नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्र राज्याचे देशातील लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सांगली जिल्ह्यातील जत तालुका शिवसेनेच्या वतीने शनिवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख संजय विभूते व जत विधानसभा संपर्क प्रमुख तानाजी गुरव यांच्या आदेशानुसार संपूर्ण नियोजन करण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे सागर पाटील यांनी दिली. शिवसेनेचे सर्वेसर्वा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सेना नेते माननीय सागर पाटील यांच्या पुढाकाराने जत शहर मंगळवार पेठेतील श्री मारुती मंदिरातील मूर्तीस भल्या पहाटे अभिषेक घालून कार्यक्रमास चालना देण्यात येणार आहे. याचबरोबर मारुती मंदिरासमोरील जागेत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर जत तहसील कार्यालयाच्या भव्य अशा नूतन मध्यवर्ती इमारत परिसरात तहसीलदार श्री जीवन बनसोडे यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या वतीने वृक्षारोपण करण्यात येणार असल्याची माहिती त्यांच्या सनी कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स या कार्यालयातून घेण्यात आलेल्या बैठकीत देण्यात आले. यावेळी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ मोठ्या प्रमाणात सर्वांनी घ्यावा असे आवाहन माननीय सागर पाटील यांनी केले. याप्रसंगी सेनेचे युवा नेते अमित उर्फ बंटी दुधाळ, तमा शिंदे, महिला आघाडीच्या फाल्गुनी शिंदे आणि शबाना आपराज उपस्थित होत्या. TV news मराठीचे संपादक नजीरभाई चटर्के यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया यावेळी माननीय सागर पाटील यांनी यावेळी काय म्हणाले ते.
जय महाराष्ट्र. मी सागर पाटील, शिवसेना सांगली उपजिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. दरवर्षीप्रमाणे आम्हाला आपले पक्षाचे संपर्क प्रमुख नितीन माधव पाटील सर व जिल्हा प्रमुख संजय बापू विभूते यांच्या आदेशाने 27 तारखेला म्हणजे परवाची शनिवारी आपले शिवसेनेचे पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्हाला आज दुपारीच आदेश आलेत की आपल्याला सांगली कोल्हापूर ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि ज्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळी अशीच पूरस्थिती निर्माण झाली होती, पण त्यावेळी त्यांनी त्या पूरस्थितीमधून मार्ग काढून जे होतं तेवढं त्या लोकांना सगळ्यांना मदत केली होती. तोच आज उद्धव साहेब मुख्यमंत्री नसताना सुद्धा आम्हाला आदेश आले की तुम्हाला कोल्हापूर, सांगली जिथे जिथे पूरस्थिती निर्माण झाल्या तिथे तुम्हाला मदत करायची आहे. त्या अनुषंगानं आज आमची बैठक संपन्न झाली. आता काय मदत करायची हे आता आमच्या मीटिंगमध्ये आम्ही चर्चा केली. त्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या काही 2-4 दिवसांमध्ये तिकडे सांगली कोल्हापूरला जाऊन पूरस्थितीमधल्या लोकांना जिथं गरज आहे त्यांना गरज आहे आमची, तिथं आम्ही त्यांना मदत करणार आहोत. त्याबरोबरच शनिवारी सकाळी की उद्धव साहेबांसारखा मुख्यमंत्री याच्यापूर्वी ना कधी झाला ना कधी होणार, म्हणून पुन्हा एकदा उद्धव साहेबच मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही जत येथे गांधी चौकामध्ये मारुती मंदिराला मारुतीला अभिषेक घालणार आहोत पहाटे 6 वाजता. तर या अभिषेकसाठी सर्व जत तालुक्यातील आजी माजी सर्व अंगीकृत संघटनेचे शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी अभिषेकसाठी एकत्र यायचं आहे. त्याबरोबरच महिला आघाडीतर्फे आपले फाल्गुनीताई शिंदे व त्यांचा सर्व महिलांचा समूह यांनी शनिवारी मोफत आरोग्य शिबिर ठेवलं आहे. शनिवारी जतमध्ये आहे आणि रविवारी दरीबडची गावामध्ये ठेवले आहे. ह्या शनिवारी होणाऱ्या आरोग्य शिबिरासाठी जत शहरातील सर्व आपल्या आया बहिणी असतील, वयस्कर लोक असतील, मुलं असतील, मुले असतील, महिला असतील, आपले मित्रबांधव असतील, सर्व शिवसैनिकांनी त्यांना आणून आपल्यासोबत तिथं त्या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. कारण ही होणारं शिबिर आहे ही आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असून ते होणार जे काही तपासणी होणार आहे ती पूर्णपणे मोफत होणार आहे, त्याचं कोणतेही चार्जेस आकारले जाणार नाही. तर ह्या होणाऱ्या शिबिराचा लाभ घेण्यासाठी जत शहरातील सर्व महिलांनी, सर्व नागरिकांनी उपस्थित राहायचं आहे. त्याबरोबरच नवीनच तहसीलदार कार्यालय आपल्या जतमध्ये झालं आहे. त्या ठिकाणी आम्ही सोमवारी बरोबर सकाळी 10 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला आहे, जेणेकरून तालुक्यातून येणारे लोक असतील त्यांना त्या वृक्षाच्या माध्यमातून सावली मिळेल. आपल्याकडे उष्णता जास्त असते, त्यामुळं सावली देणारी झाडं आम्ही सोमवारी तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये लावणार आहोत. तर या पद्धतीचं आम्ही यावेळी नियोजन केलं आहे. तर पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी ह्या शनिवारच्या होणाऱ्या शिबिरास उपस्थित राहून सहकार्य करावे. तसेच हा अभिषेक सकाळी मारुती मंदिरमध्ये मारुतीला सकाळी 6 वाजता होणारच आहे, पण शिबिर पण तिथंच होणार आहे.
अभिषेक सांगितलं.
गांधी चौकामध्ये मारुती मंदिराच्या बाहेर आपली सर्व वैद्यकीय टीम तिथे येणार आहे आणि महिला आघाडी त्याचं नेतृत्व करून महिला आघाडीतर्फे तो कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी गांधी चौक मारुती मंदिर येथे सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी सर्व जत शहरातील नागरिकांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.